गणेशोत्सव मंडळ सासवडकरांच्या भव्य सुटला सेमी फायनल या मैदानाचा एक सुटला आणि एक मध्ये 6 गाड्या पळतात, त्यातला एक बाद झाला, 5 जण पळतात, 5 जणांच्या रणसंग्राम चालू आहे. दुसरा बाद झाला, तिसरा पळतोय, लढत चालू आहे. सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी गाडी पळते अड्याळ. कलडणकरांचा लक्ष्मणराव आणि महादेवाडी पुणेकरांचा पक्षा. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. अखेरच्या शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी गाडी पळत होती. सेमीफायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल.
सेमी फायनल 1चा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल 1चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेयस प्रमोद शेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे आणि प्रितेश भैया जुगदर कलेढोण या गाडीचा 1 नंबर आला.